नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती 2024 अंतर्गत पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहरसाठी पोलीस शिपाई या पदासाठी किती जागा आहेत. मित्रांनो बघा, जाहिरातीचा दिनांक आहे 28/10/2025ला ही जाहिरात आलेली आहे आणि सोलापूर शहरसाठी एकूण 79 पदे आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत या 79 टोटल पदांपैकी कोणत्या जातीसाठी किंवा जमातीसाठी किती प्रमाणामध्ये जागा आहेत. तर आता मित्रांनो आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, सर्वप्रथम बघूया आपण अनुसूचित जातीसाठी. अनुसूचित जातीसाठी 0 एकही जागा नाहीये. नंतर आहे अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीसाठी आहेत बघा टोटल 12 जागा. या 12 पैकी बघा सर्वसाधारणला 2 आहेत, महिलाला 4, खेळाडूला 1, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे. त्यानंतर माजी सैनिकला 2, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, गृहरक्षक दल म्हणजे होमगार्डसाठी 1 आहे. नंतर विजा अ विमुक्त जाती गट अ साठी 0, भ ज ब भटक्या जमाती गट ब साठी 10 आहेत. या 10 पैकी बघा सर्वसाधारणला 1 आहे, महिलाला 3 आहे, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, गृहरक्षक दलला 1 आहे. नंतर तो भ ज क भटक्या जमाती गट क साठी 2 आहेत. या 2 पैकी बघा सर्वसाधारणला 1 आहे, महिलाला 1 आहे. त्यानंतर भ ज ड कडे जाऊया. भटक्या जमाती गट ड साठी एकूण 3 आहेत. या 3 पैकी सर्वसाधारणला 2 आहेत, महिलाला 1 आहे. नंतर विमा प्र विशेष मागास प्रवर्गाला 0. नंतर ई मा व म्हणजे इतर मागासवर्गीय म्हणजे OBC कॅटेगरीसाठी एकूण 15 जागा आहेत. या 15 पैकी सर्वसाधारणला 4 आहेत, महिलाला 5 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहेत, माजी सैनिकला 2 आहेत, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, गृहरक्षक दलाला 1 आहे. नंतर SEBC म्हणजे स्पेशल इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेशन यांच्यासाठी एकूण 8 जागा आहेत. या 8 पैकी बघा सर्वसाधारणला 5 आहेत, महिलाला 2 आहेत, त्यानंतर माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतो EWS economically weaker section या गटासाठी आहेत 8 जागा. या 8 पैकी सर्वसाधारण उमेदवाराला 5 आहेत, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतो खुला प्रवर्ग म्हणजे ओपन कॅटेगरी. तर ओपन कॅटेगरीसाठी टोटल बघा 21 जागा आहेत. या 21 जागापैकी सर्वसाधारणला 7 आहेत, महिलाला 6 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, माजी सैनिकला 3 आहेत, अंशकालीन पदवीधरला 1 आहे, पोलीस पाल्याला 1 आहे, गृहरक्षक दलासाठी 1 आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने सोलापूर शहरसाठी या 79 जागा आहेत. आता यामध्ये बघा अनाथ जर व्यक्ती असेल तर त्यासाठी किती, तर अनाथचा क्रायटेरिया असा आहे की एकूण रिक्त पदाचे 1% म्हणजे एक पद हे अनाथ या व्यक्तीसाठी असणार आहे. ओके, आता बँड्समन पदासाठी टीप, वरील 79 रिक्त पदांपैकी पोलीस शिपाई बँड्समनची 6 पदे ह्या सोलापूर शहरसाठी देण्यात आलेली आहेत. ओके, तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या Telegram किंवा व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. Thank you for watching this video.